स्वराज्याच्या रक्षणार्थ आदिवासी रक्ताने माखली शिवनेरीची माती, 1600हून अधिक आदिवासी वीरांच्या बलिदानाची चला जागवूया ख्याती, चला जागवूया ख्याती. मंडळी, कार्यक्रम करणं सोपं नसतं, कारण कार्यक्रम करणं म्हणजे भव्य दिव्य काम असतं आणि जो कार्यक्रम करतो ते त्याला जाऊन विचारावं की कार्यक्रम कसा करतो आणि कसा करावा लागतो, त्यासाठी किती खटाटोप करावा लागतो, किती मेहनत करावी लागते आणि दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करावा लागतो आणि रक्ताचं पाणी करावं लागतं, रक्त आटवावं लागतं, हे इथल्या कार्यकर्त्यांना विचारा. 7-8 दिवसामध्ये होणारा हा कोळी चौथऱ्याचा कार्यक्रम अक्षरशः या 7-8 दिवसामध्ये इथल्या असणाऱ्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, इथल्या असणाऱ्या स्थानिक संघटनाच्या लोकांनी कशा प्रकारे हाताळला असेल, कारण हाच कार्यक्रम आपण गेली 10-12 वर्षापासून सलग सातत्याने करत आलेलो आहोत. परंतु तो करत असताना महिना अवधी आपल्याला असायचा, 15 दिवस अवधी असायचा आणि या 15 दिवसामध्ये एक महिन्यामध्ये आपण ज्या प्रकारे प्रचार प्रसिद्धी करायचो, ज्या प्रकारे सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती आपण जाहिरात आणि प्रचार प्रसिद्धी करत असायचो, ती यावेळेस करायला आपली संधी मिळाली नाही. परंतु अवघ्या मोजक्या काही दिवसामध्ये काही संघटनांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे प्रचार आणि प्रसार आणि प्रसिद्धी केली आणि म्हणून आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. आणि या निमित्ताने मला सांगावं वाटतं समाजाला की समाजाची अस्मिता खरंच बोथट झाली आहे का? कारण खरा प्रामाणिक इमानदार श्रद्धा असणारा, भावनिक असणारा आदिवासी महादेव कोळी समाज किंवा या ठिकाणी असणारा भिल्ल, वारली, कोकणी, वारली, कातकरी, ठाकर या सह्याद्रीमध्ये राहणाऱ्या 5 जमाती प्रामुख्याने या ठिकाणी आज वास्तव्य करतात आणि मग त्यांची अस्मिता या ठिकाणी मला आज या ठिकाणी पाहायला काय मिळाली नाही किंवा 7-8 दिवसामध्ये पाहायला काय मिळाली नाही. मला आवर्जून सांगायचं वाटतं, जेव्हा काही संघटना या ठिकाणी कार्यक्रम घेतात तेव्हा महिना महिना लोकांना झोप येऊ देत नाही. पोस्टवर पोस्ट पडतात, इमेजवर इमेज पडतात, बॅनरवर बॅनर पडतात. मग या अस्मितेला आपण खरी अस्मिता म्हणायची का? कुठेतरी ही अस्मिता उघड होते, कुठेतरी ही अस्मिता बोथट होते आणि कुठेतरी आपण उघडं पडतोय. मला हे सुचवायचंय की हा बोथटपणा, हा वरचे वरचेपणा, हा दिखाऊपणा आपल्यामध्ये नको आहे, तो आपल्याला नको आहे, हे आपल्याला शोभत नाहीये. आपली खरी श्रद्धा या शूरवीरांच्या प्रती असेल असे तुम्ही सर्वजण या ठिकाणी आज उपस्थित आहात आणि म्हणून तुमच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण तुम्ही प्रामाणिकपणाने, इमानदारीने, सच्चाईने या ठिकाणी आलेले आहात अभिवादन करण्यासाठी. कंठ छेदिता लाल झाली शिवनेरीची माती, कंठ छेदिता लाल झाली शिवनेरीची माती, इथेच लढली महादेव कोळ्यांच्या तलवारीची पाती, इथेच लढली महादेव कोळ्यांच्या तलवारीची पाती. हा महादेव कोळी कोण होता? शूरवीर लढाया, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळातील मावळा. आणि म्हणून त्या इतिहासाकडे मी येतोय.
जेव्हा हा कोळी चौथऱ्यावरती शिरकांड झाला, जेव्हा हत्याकांड घडून आला, त्या इतिहासाची तुम्हाला आठवण करून देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावरती झालेला आहे. इथेच त्यांचं बालपण गेलेलं आहे. इथलेच आदिवासी सवंगडी त्यांचे मावळे होते. आणि त्यावेळी महाराष्ट्रामध्ये निजामशाही, आदिलशाही, मुघलशाहीचं राज्य, सगळीकडे हाहाकार होता. सरंजामशाही त्या ठिकाणी माजलेली होती. आणि अशामध्ये शहाजी राजांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली होती. शहाजी राजा देखील कधी आदिलशहाकडे, कधी मुघलशहाकडे, आणि अशा प्रकारे त्यांचं जाणं येणं असल्या कारणाने छत्रपती शिवाजी महाराज इकडे हळूहळू मोठे होत होते. आणि अतिशय लहानपणातच त्यांनी त्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांनी आपली करंगळी कापून त्या ठिकाणी शपथ घेतली. या महाराष्ट्रामध्ये जे जे किल्ले आदिवासी क्षेत्रामध्ये होते त्या आदिवासी क्षेत्रातले असताना सर्व किल्ल्यांवरती किल्लेदार हे महादेव कोळी होते. तिथले सरनाईक महादेव कोळी होते, तिथले किल्लेदार महादेव कोळी होते. आणि या शिवनेरीचा इतिहास आहे 52 चावड्यांचा, 52 मावळांचा अशी ही चावडी. आणि या चावडीचा मुख्य सरनाईक खेमा नाईक, अर्थात खेमा रगतवान. 1600चं शतक होतं. या 16व्या शतकामध्ये मुघलशाही, आदिलशाही, मुसलमानशाही त्या ठिकाणी संपूर्ण साम्राज्य विस्तारासाठी स्वारी करत होती आणि स्वारी करून एक एक प्रदेश आपला काबीज करत होते. आणि हा प्रदेश काबीज करत असताना या ठिकाणी या सह्याद्रीमध्ये शिवनेरीवरती मावळ्यांचं राज्य होतं, अर्थात कोळ्यांचं राज्य होतं, अर्थात महादेव कोळ्यांचं राज्य होतं. आणि हा किल्ला महादेव कोळ्यांच्या ताब्यामध्ये होता. परंतु इथल्या मावळ्यांनी, इथल्या महादेव कोळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आपला राजा मानला होता आणि त्यांच्या स्वराज्याच्या कामामध्ये मदत करण्याचं त्यांनी स्वतः ठरवलेलं होतं. आणि असं करत असताना या मुघलशाही, या आदिलशाहीला तिथला महादेव कोळी जुमानत नव्हता. आणि असं असताना इथली मुघलशाही चिडून उठली. त्यावेळचा शहिनशाह शहाजहानने त्यावेळी आपल्या सुभेदाराला या किल्ल्यावरती चाल करण्यासाठी पाठवलं. औरंगजेबाचा असणारा विश्वासाचा सुभेदार रणदुल्ला खान, या रणदुल्ला खानाला या शिवनेरीवरती स्वारी करण्यासाठी पाठवलं. आणि मग आपण तो पोवाडा ऐकला, त्या पोवाड्यामध्ये सांगितली ती काळ रात्र होती, टिटव्यांचा तो आवाज, तो रानकिड्यांचा आवाज, ती रात्रीची वेळ, पडणारा पाऊस, अंधार चोहीकडे. आणि अशातच हा रणदुल्ला खान आपल्या सैन्यानिशी या शिवनेरीवरती चालून आला.
आमचे झोपलेले सर्व मावळे आणि त्यांचा घात केला. त्यांनी पाठीवरून वार केला, पाठीमागून वार केला आणि हा वार झेलण्यासाठी आमचा खेमा रगतवान वाघासारखा लढला. खेमा रगतवान म्हणला, अरे हिंमत असेल तर समोरून वार कर. रणदुल्ला खान त्यावेळेस घाबरला होता. किल्ल्यावरील असणारे सर्व आमचे किल्लेदार, सर्व सैनिक त्या ठिकाणी या रणदुल्ला खानाने स्वारी करून जागीच ठार केले. त्यांना पकडलं, धरलं, त्यांची कत्तल केली. एवढ्यावर ते थांबले नाही. जुन्नरच्या आजूबाजूला असणारी महादेव कोळ्यांची गावं असतील, भिल्लांची गावं असतील, ठाकरांची गावं असतील, या गावामध्ये असणाऱ्या तरुणांना शोधलं, त्या तरुणांना या ठिकाणी घेऊन आले आणि या किल्ल्याच्या उंच भागावरती आणून त्यांची कत्तल केली, त्यांची हत्या केली, त्यांचा शिरच्छेद केला, हत्याकांड घडवून आणला. आणि ही बातमी शहाजहानला समजली. ही बातमी शहाजहानला समजल्यानंतर शहाजहानला आपल्या समाजाबद्दल तळमळ होती. तो बोलला, अरे या 1600 वीरांना, त्या 1600 पेक्षा अधिक वीरांची तुम्ही कत्तल केली, त्याचा शिरकांड केला, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी चबुतरा बांधला गेला पाहिजे. कारण हे साधे साधे सुधे लोक नव्हते, हे वीर, हे शूर, हे पराक्रमी महादेव कोळी समाजाचे सैनिक होते. आणि त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी अशा प्रकारचा चौथरा उभारावा हे शहाजहानने सांगितलं. आणि मग औरंगजेबाने त्या ठिकाणी या उंच अशा शिवनेरीवरती आज जो चौथरा दिसतोय तो चौथरा त्या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी बांधण्यात आला. आणि म्हणून आठवण त्यांच्या बलिदानाची, आठवण त्यांच्या बलिदानाची, आतुरता वंदन करण्याची आणि आदिवासी कोळी चौथऱ्यावर नतमस्तक होण्याची, आदिवासी कोळी चौथऱ्यावर नतमस्तक होण्याची. मंडळी, सुलग चुकी है चिंगारी, सुलग चुकी है चिंगारी, अब शोला बनके रहेगी, मिट्टी में दबी हुई चीखें ज्वालामुखी बन जाएगी, ज्वालामुखी बन जाएगी.